नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण आज बघणार आहोत इयत्ता पाचवीचा गणित हा विषय आपण हाती घेतलेला आहे आणि याच्या आधीचा जो भाग 1 आहे हा आपला ऑलरेडी संपवलेला आहे. आपण म्हणजे सहामाही परीक्षेपर्यंतचे सगळे धडे आपले झालेले आहेत. आता आपण बघणार आहोत सहामाही परीक्षेच्या पुढचे जे धडे, घटक चाचणी दुसरी आणि वार्षिक परीक्षेसाठी जे जे धडे आहेत ते धडे आणि त्यावरचे उदाहरण संग्रह सोडवून मी देणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, आजचा आपला हा धडा 8वा आहे, विभाज्य आणि विभाजक, आणि त्यामधला हा उदाहरण संग्रह 32 आहे, तो आपण आज सोडवणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, डायरेक्ट आपण उदाहरण संग्रह सोडवणार नाही, तर त्याच्या आधी आपण विभाज्य म्हणजे काय, विभाजक म्हणजे काय हे सगळं अगदी व्यवस्थित डिटेलमध्ये बघणार आहोत. तर याच्यामध्ये विभाज्य आणि विभाजक मध्ये विभाजक ही जी टर्म आहे हे म्हणजे काय हे आपण आधी बघूयात. तर आता विभाजक म्हणजे काय बघा, विभाजक म्हणजे त्यासाठी मी एक तुम्हाला एक्झाम्पल देते. तर एक्झाम्पल काय आहे बघा, माझ्याकडे समजा 12 बॉल आहेत, तर हे बॉल तुम्हाला समान भागांमध्ये एखाद्याला वाटायचे आहेत किंवा काही जणांमध्ये ते वाटायचे आहेत, तर ते तुम्ही कसे वाटाल? तर 12 बॉल आहेत म्हटल्यानंतर तुम्ही एकतर 12च्या 12 सगळे एकालाच देऊन टाकाल किंवा 2 2चे 6 जणांना द्याल किंवा 3 3चे 4 जणांना द्याल, 4 4 बॉल असे 3 जणांना द्याल किंवा 6 6 बॉल 2 जणांना द्याल, असे त्याची तुम्ही वाटणी करणार. म्हणजेच काय होणार, 12ची अशा प्रकारे आपण वाटणी केली किंवा 12चे अशा प्रकारे आपण गट पाडले की त्याची बाकी 0 राहिली, म्हणजे शेवट कुठलाही एक बॉल वगैरे असं राहिला नाही, म्हणजे त्याचे समान आपण भाग पाडले. तर आता 12चे हे जे आपण 1 2 3 4 6 12 हे जे भाग पाडलेले आहेत यालाच काय म्हटलेलं आहे, विभाजक किंवा त्याला अवयव असं म्हटलं जातं. तर आता या ठिकाणी आपण काय उदाहरण घेतलेलं आहे, 12 बॉल आहेत, राईट, 12 बॉल आहेत. तर याचे आपल्याला समान भागामध्ये वाटणी करायची आहे. तर 3 4 6 आणि 12, ठीक आहे. तर या गटामध्ये त्याची आपण विभागणी केली, त्यामुळे 1 2 3 4 6 12 हे 12 या संख्येचे काय झाले, 12 या संख्येचे हे सगळे झाले विभाजक किंवा याला अवयव असं सुद्धा म्हटलं जातं. तर आता ही कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर झाली असेल. विभाजक म्हणजे काय, तर जी संख्या दिलेली आहे त्या संख्येचे कुठलीही बाकी न राहता समान भागामध्ये गट पाडणे किंवा ते विभागणे आणि त्या ज्या ह्या संख्या आहेत यालाच या संख्येचं काय म्हटलं जातं, विभाजक किंवा अवयव असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी मी 12 ही एक एक्झाम्पल घेतलेला आहे. तर समजा 12च्या ऐवजी आपण इथं आता घेतले, माझ्याकडे 14 बॉल आहे, ठीक आहे. तर आता 14 बॉल ठीक आहे, आता चला माझ्याकडे 14 बॉल असतील तर तुम्ही सांगा आता याचे अवयव कसे पडणार. तर 14 बॉल असतील तर एक तर आपण 14च्या 14 देऊन टाकूयात त्याला, किंवा 2 7 असे भाग करूयात किंवा 7 किंवा 14. तर हे झाले या 14चे विभाजक किंवा अवयव. चला तर आपण दोन एक्झाम्पल घेतलेली आहेत, त्याद्वारे विभाजक म्हणजे काय किंवा अवयव म्हणजे काय ही कन्सेप्ट क्लिअर केलेली आहे. आता आपण बघणार आहोत उदाहरण संग्रह 32. तर उदाहरण संग्रह 32 मधला हा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, खालील संख्यांचे विभाजक लिहा, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो अवयव, तर ते लिहा. तर संख्या काय काय दिलेल्या आहेत बघा. पहिल्यांदा या ठिकाणी आपण संख्या लिहून घेऊयात. 8. चला तर आपण संख्या या सगळ्या लिहून घेतलेल्या आहेत. 8, 5, 14, 10, 7, 22, 25 आणि 32. तर या संख्यांचा आपल्याला विभाजक लिहायचे आहेत. चला आपण आता बघूयात. 8चे असे गट पाडा की ते गट पाडल्यानंतर बाकीही शून्य राहिली पाहिजे. तर कसे त्याचे विभाजक पडणार बघा विद्यार्थ्यांनो, 8चे गट कसे पडणार, तर ते असणार आहेत 1, त्यानंतर 2 2चे समान गट आपण करू शकतो, त्यानंतर 4चे समान गट आपण करू शकतो आणि 8. ओके, तर हे झालं याचे विभाजक. तर आता या ठिकाणी एक मज्जा बघा. तर हे या 2च्या पाड्यामध्ये 8 येतं, 4च्या पाड्यामध्ये 8 येतं, 8च्या पाड्यामध्ये 8 येतं. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला एक क्ल्यू सापडलेला आहे की विभाजक पाडत असताना तो जो आहे हा त्या एका कुठल्या तरी पाड्यामध्ये येत असतो. तसंच पुढचं सुद्धा आपण आता बघूया. तर या ठिकाणी 5 एके 5 आणि याचा 5 एके 5, तर याचे दोनच विभाजक पडलेले आहेत, दोनच अवयव पडलेले आहेत, कारण 5 हा 5च्या पाड्यामध्ये एकदाच येतो. तर आता 14 मध्ये बघा, तर मगाशी आपण एक्झाम्पल मध्ये बघितलेलं आहे 1 मध्ये 14 येणार, त्यानंतर 2च्या पाड्यामध्ये सुद्धा 14 येतं, त्यानंतर 7च्या पाड्यामध्ये सुद्धा 7 दोन्ही 14 येतं आणि 14 एके 14, बरोबर. त्यानंतर आता 10चे अवयव चला तुम्ही पाडता येतात का बघा तुम्हाला. 10चे अवयव कसे येणार, 1, त्यानंतर 2च्या पाड्यामध्ये 10 येतात, बे पंचे 10, त्यानंतर 5 दोन्ही 10 येतात आणि 10 एके 10. 7चं बघा, 7चं कसं येणार, 5 प्रमाणात येणार, एक तर 1च्या पाड्यामध्ये आणि 7च्या पाड्यामध्ये. त्याच्यानंतर आलेला आहे मोठा आकडा आहे 22. तर घाबरून जाऊ नका, 22चे सुद्धा अवयव हे सोपे आहेत. तर 1, त्याच्यानंतर 2च्या पाड्यामध्ये सुद्धा येतात, त्याच्यानंतर 22 कितीच्या पाड्यामध्ये आलेला आहे बघा, 3च्या पाड्यामध्ये आहे का नाही, 4च्या पाड्यामध्ये नाही, 5च्या नाही, 6च्या नाही, 7च्या नाही, 8च्या पण नाही, 9च्या नाही, 10च्या नाही, तर डायरेक्ट आहे 11 दोन्ही 22 आणि 22 एके 22. चला तर आता हा 25, 25चं काय काय असणार आहे, सोपे आहेत. 1, त्याच्यानंतर असणार 5 5 25 आणि 25 एके 25.
आता बघूयात 32चे अवयव किंवा विभाजक. तर 32 हे कसे असणार बघा. 32 साठी असणार 1, त्याच्यानंतर असतो 2, त्याच्यानंतर 4 आहे, 4 8 32, त्यानंतर 5च्या पाड्यामध्ये नाही, 6, 6, 6च्या पाड्यामध्ये नाही आहेत, 7च्या पाड्यामध्ये सुद्धा नाही आहेत, तर 8च्या पाड्यामध्ये 8 चौक 32, त्यानंतर 16, 16 दोन्ही 32 आणि 32 एके 32. तर चला आपण या सगळ्या ज्या उदाहरण संग्रहामधल्या संख्या विचारल्या होत्या त्या सगळ्याचे विभाजक काढलेले आहेत आणि तुमची उत्तरं सुद्धा अशीच आलेली आहेत का एकदा जस्ट चेक करून घ्या. 8चे विभाजक, 2चे, 14चे हे अशा प्रकारे आलेले आहेत, 10चे, 7चे चे 2च पडलेले आहेत, 22, 25 आणि 32. चला विद्यार्थ्यांनो, उदाहरण संग्रह 32 हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण इथून पुढचे सगळे उदाहरण संग्रह मी तुम्हाला सोडवून देणार आहे. जेव्हा जेव्हा ते अपलोड करीन पटकन तुम्हाला ते त्याची नोटिफिकेशन मिळेल. Thank you.